आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्हा सहकारी निर्माण महासंघ आणि अपार्टमेंट्स महासंघ त्याला 49 वर्ष पूर्ण झालेत आणि 50 वर्ष पदार्पण केलं आहे. आपले दर महिन्याला आपण अनेक ठिकाणी सहकार दरबार घेतो. आपल्या धनकवडीला होतो, चिखलीला होतो, पिंपळे सौदागरला होतो, चिंचवड, स्वप्नशिल्प, कोथरूडला, तळेगाव, दाभाडे, सहकारनगर आणि औंध ह्या असे ऑलरेडी आपल्याकडे सहकार दरबार चालू असतात. आता आपण रविवार दिनांक ९ जून, रविवार दिनांक ९ जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता कुमार सबलाईम कोऑपरेटिव्ह सोसायटी कोंढवा, कोंढवा खुर्दला आपण आतापर्यंत कधी सहकार दरबार चालू केला नव्हता, तिथं विक्री केंद्र पण चालू केलं नव्हतं. आमचे जे नवीन डायरेक्टर आहेत अवलिनो, तर त्यांच्या पुढाकाराने आपण Kumar Sublime cooperative housing society Kondhwa Khurd येथे रविवार 9 जून 2024 रोजी सहकार दरबारची सुरुवात करतोय. आपल्या ज्या सगळे मार्गदर्शिका वगैरे, आपले बायलॉज वगैरे याचे सगळे उपविधी, याचे सगळे विक्री केंद्र पण तिथे चालू करतोय. आणि मला खात्री आहे की पुण्यातल्या पूर्व विभागातल्या जे गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट्स आहेत त्याचा भाग घेतील. त्याविषयी आपण डीम कन्व्हेन्स, मानवी हस्तांतरण, थकबाकी, निवडणुका, ऑडिट आणि जे वारंवार आपल्याला विचारणारे जे भेडसावणारे प्रश्न आहेत याच्याविषयी आपण मार्गदर्शन पण घेणार आहोत, तुमचं प्रश्नोत्तर पण घेणार आहोत. तर मी सगळ्या गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, कमिटी मेंबर्स आणि सभासद यांना विनंती करतो की त्यांनी रविवार दिनांक 9 जून रोजी होणाऱ्या मेळाव्याला जरूर उपस्थित राहावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.